अहो काय झालं, तुम्ही इतके नाराज कसं काय?
काय सांगू शांती तुला, ती आपली बांध आहे की नाही ते बाबुरावच्या साईडची, ते फुटली व.
हा. हा हा, काय झालं? कसं काय हो?
ते काल पाणी पडलं नाही का, ती फुटली व, सर्व नुकसान झालं व आपलं.
हा. हो का, पण आता कसं काय?
आता काय करावं काय समजत नाही हो शांती. आणि समोर आपल्या मुलीचं बी लग्न येत आहे.
अहो ती शिकत तर आहे इतक्या लवकर लग्न कसं काय?
लवकर काय, मोठी तर झाली आता, आठवीला आहे ती.
नाही ना. आहे ना, बघा ना, ते पाठवीतच आहे ना आपली मुलगी.
आठवीला आहे इंडिया, लय मोठी झाली ती, बस झालं एवढं शिक्षण.
नाही हो, आपण त्याला पुढे आणखी शिकू.
काय शिकून कुठं मोठं अधिकारी होणार आहे, बस झालं एवढंच. लय मोठी झाली ती, आठव्या वर्गात गेली ती.
हो का, बरं ठीक आहे मग. काही मुलगा वगैरे पाहिला आहे का तुम्ही?
हो, मुलगा मी बघितलेला आहे. ते पांडुरंगचा पोरगा आहे ना तो डॉक्टर, ते पांडुरंग विचारला ना मला तुमची पोरगी देता का म्हणून, आणि त्याचा पोरगा डॉक्टर पण आहे.
हा हा. हा.
मग जमते मग.
हो.
हा, विचारून बघ मग छकुलीला.
चकुली, ए चकुली. हो आई. काय करत आहे बाई, इकडे बघ. काही नाही बाई, अभ्यास करत होती. बोल ना, काय म्हणतं? हो का, बरं बाई, तुझे बाबा काय म्हणत होते की तुझं लग्न करायचं म्हणून. काय, माझं लग्न इतक्या लवकर? हा.
लवकर काय, आता आठवीला आहे ना तू, मोठी झाली ना आता, बस झालं ना. शिकून कुठं मोठा अधिकारी होणार आहेस तू, बस झालं एवढं.
बाबा, मी शिकत आहे, मला शिकू द्या ना, माझी खूप इच्छा आहे शिकायची.
काय नाही, लग्न कराय करेल जा, तू मोठी झाली, शिकून काय मोठी मोठी अधिकारी होणार आहे.
बाबा, असं नका करू हो. आई, तू तरी सांग बाबाला काहीतरी, मला शिकायचं आहे ना बा. नाही, तुझे बाबा चांगलेच म्हणत आहे, मुलगा डॉक्टर आहे म्हणते. आई प्लीज मला शिकू द्या बा, असं नका करू माझ्यासोबत.
शिकून कुठं अधिकारी होणार आहेस तू?
पण मला शिकू द्या, मी आताच्या 8व्या वर्गात आहे. तुम्ही असं का करताय माझ्यासोबत? अहो बाई, तुझा ते मुलगा डॉक्टर आहे ना, तुला पुढे शिकवणार ना ते, तू म्हणशील तर. पण काय गॅरंटी आहे की त्यांनी मला शिकवाल म्हणून? नाही शिकवलं तर काय करता?
शिकवेल तो, डॉक्टर आहे, चांगला घर आहे त्यांचा.
Nice, nice, nice performance Sankhya, nice performance.
लग्नानंतर.
Nice, nice.
ऐका ना, मी काय म्हणते, मला शिकायचं मला माझं पुढचं शिक्षण कंप्लीट करायचं आहे हो. माझ्या आई बाबा फक्त मला उद्या घरचे शिकवतील म्हणून.
आवाज
तुम्ही शिकवसाल का मला?
शिकवतो तुला, काय विषय नाही.
मग माझं ऍडमिशन करून द्या ना, मी उद्यापासूनच जाते ना कॉलेजला.
ठीक आहे, ठीक आहे, उद्यापासून जाय.
चला मग आता करायचं का ऍडमिशन? मी उद्यापासून जाते मग. हा, आईला पण सांगून द्या बरं.
आईला सांगतो मी.
अहो आई, ऐका ना, मी सगळे घरचे कामं केले आहे, मी आता जाऊ का कॉलेजला? हो, सगळे कामं झाले, मी जाऊ आता. तुम्ही आराम करा, मी येते लवकर. लवकर ये बरं. हो आई, लवकर येते, तुम्ही आराम करा.
शांत बसा रे बा.
शिकू द्या ना, काय होते.
पण गावातल्या सगळ्या बायांची तर सून घर सांभाळत आहे आणि तुमची सून बाहेर चालली.
बघेल आम्ही तुम्ही तुमच्या घरी जा जा.
हे संख्या, माईक घे.
कामं केले नाही, आता मी भांडे घासले.
कॉलेजला गेली ना ती.
भांडे घासायला जायचं ना तिला, आता भांडे
तिनं भांडे घासले नाही? तिला येऊ दे, सांगतो, येऊ दे तिला.
Nice nice nice.
हो ग, ए, तू भांडे घासून गेली नाही?
हो, मी तर भांडे घासून गेली होती.
आई खोटे बोलत आहे का? आईनं भांडे घासले.
हे व्हिडिओ शूटिंग निघत असताना फोटो पण निघतो.
हो सर.
बरोबर?
हो.
मला फोटो पण काढणं मला टाकायचा आहे भाऊ.
ठीक आहे सर, चालेल.
आता खाडे सर काढणं काढतो, मला टाकतो.
शिल्लक बोलू नको.
याची फोटो क्लिक करायचा.
तू जास्त बोलू नको, आईनं भांडे घासले.
जास्त बोलले हो तुम्ही, काय पण म्हणता का?
हां.
शिल्लक बोलू नको, आईनं भांडे घासले, आईनं मला सांगितलं.
आई, तुम्ही खोटं बोलू नका.
खोटून बोलू नको, खोटून बोलू नको.
ए नाईस संख्या, नाईस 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 संख्या, नाईस.
वाचवा वाचवा वाचवा, मला मुक्ती पाहिजे, मला मुक्ती पाहिजे, मला मुक्ती पाहिजे. मला शिकायचं आहे.
काय तुला शिकायचं?
हो, मला शिकायचं आहे. मला शिकून या समाजात नाव मोठं करायचं आहे माझं. मला शिकायचं आहे.
तुला या परिवारात राहायचं असेल तर तुला शिक्षण सोडावे लागेल.
पण मी माझ्या लग्नाआधी पण मला घरचे म्हटले होते की लग्नानंतर शिकवल म्हणून. आता माझे घरचे पण म्हणते शिकायची काय गरज नाही. माझ्यासोबत असं का करते? कारण की मी एक स्त्री आहे म्हणून फक्त. मला पण शिकायचा अधिकार आहे. मला पण या समाजात माझे मत मांडण्याचा अधिकार आहे.
धर्म तुला बोलायचा अधिकार नाही.
हे कसा समाज आहे जे मला नाही का माझे शिक्षणाशी रोखत आहे?
बंद कर.
मान्य करत नाही शिक्षण. मी पण एक पुरुषापेक्षा श्रेष्ठ नारी असू शकते. मी पण त्यांच्यापेक्षा चांगलं कार्य करू शकते. पण हे समाज धर्म मला या गोष्टीची अनुमती देत नाही. असे का करता माझ्यासोबत? मी फक्त स्त्री आहे म्हणून. मला पण या समाजात माझा अधिकार पाहिजे. मला मुक्ती पाहिजे, मला मुक्ती पाहिजे, मला मुक्ती पाहिजे.
स्त्रियांना बाहेर जाऊन काम करायची हक्क नाहीये. स्त्रियांचे काम फक्त स्वयंपाकघरात असते.
मला अधिकार पाहिजे. मला या समाजात माझा न्याय पाहिजे. मला मुक्ती पाहिजे.
कोरट.
मी संविधान आहे. जिथे जिथे अन्याय, अत्याचार, शोषण आणि भ्रष्टाचार होतो तिथं मी नेहमी उभी राहते.
काय तू आमच्यापेक्षा मोठी आहे?
हो, मी समाज, परिवार, संस्कृती आणि धर्म यांच्यावर वरची आहे. ए स्त्री, उठ.
कोण आहे तुम्ही?
मी संविधान आहे, जे तुला या समाजाच्या अन्यायातून मुक्त करण्यासाठी आली आहे.
हो, खरंच तुम्ही मला माझा अधिकार देता?
हो, मी तुला तुझा अधिकार नक्की देईन.
हे तुमच्या हातामधलं काय आहे?
हे आपल्या भारताचं संविधान आहे. हे एक असं पुस्तक आहे ज्या गोष्टीने तुला समाजाने वंचित ठेवलं आहे. भारताच्या नागरिक होण्याच्या अधिकाराने आणि सर्व जवळ सहा मौल्यवान अधिकार आहेत. ते म्हणजे समानता, स्वातंत्र्याचा हक्क, धर्माच्या स्वातंत्र्याचा अधिकार, शोषणच्या विरोधात आवाज उचलण्याचा अधिकार, सुरक्षित व शिक्षित अधिकार आणि संविधानाचा अधिकार. आपल्या देशाच्या संविधानामध्ये एवढी ताकद आहे, हे तुला समाजाच्या नियमातून बाहेर काढू शकते. महत्त्वाचं आहे की आपण सर्वांनी अधिकार आणि आपल्या कर्तृत्वाच्या प्रती जागृत व्हायला पाहिजे. भारत माता आपली आई आहे. भारत देशाला आपण एक नारीच्या स्वरूपात पूजतो, पण आज या स्त्रीवर समाज अत्याचार करत आहे. हे कसा समाज आहे? आपण कोण आहात हे या महिलांकडून त्यांचा अधिकार घेत आहोत. हे जे की आपल्या संविधानाचे तिला सन्मान अधिकार दिला आहे. आपल्या सर्वोच्च संविधान तिला सन्मान हक्क देतो. आपल्या देशाचे संविधान एक असा ग्रंथ आहे जो जाती, धर्म, संपदा, उच्च नीच यावर उभा राहून एक सर्वोच्च समाज बनवण्याची आशा ठेवतो. आज सुद्धा आपल्या देशात किती लोक आहेत त्यांना अधिकाराचे आणि नियमाचं ज्ञान नाही आहे, ज्याच्यामुळे आज महिला शोषणाचा शिकार होत आहेत. म्हणून आज आपण एक जिम्मेदार नागरिक होण्याच्या कर्तृत्वाने आपलं काम आहे की आपण सर्वांनी संविधान आत्मसात करायला पाहिजे. म्हणून सर्वांना माझी विनंती आहे की सर्वांनी उभे राहून आपल्या भारताचे संविधान म्हणावे.
एक सेकंद, सर्वांनी शांततेत उभे राहा.
हॅलो, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वतंत्र दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकात्मता आणि एकता आणि एकात्मता
यांच्या
यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्तित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर
आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर
1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः अर्पण करीत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती सेवालाल महाराज की. Thank you.
Bharat माता की.
Sit down, sit down. 5 मिनिटं.